हा व्हिडिओ म्हणजे कोणा एकाची बाजू घेणे असे अजिबातच नाही, तर जे सत्य आहे ते सर्वांसमोर यावे यासाठी अभ्यासपूर्ण मांडलेला विचार आहे. नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत. सध्या सर्वात जास्त चर्चेमध्ये असलेला, शिक्षण क्षेत्राशी निगडीत असलेला मोठा वाद म्हणजे प्रेम बिऱ्हाडे विरुद्ध modern college. The Progressive Education Society PES या संस्थेने वेगवेगळ्या वर्षात आणि शिक्षणाच्याच क्षेत्रात परंतु वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये सुरू केलेले मॉडर्न कॉलेज, यातील सर्वात पहिले Modern College Arts Science and Commerce हे 1970 साली स्थापन झाले, तर मॉडर्न कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग हे 1999 साली स्थापन झाले, ज्यामध्ये आतापर्यंत लाखो विद्यार्थ्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले आणि उच्च पदावर कार्य करीत आहेत आणि आजच्या घडीला हजारोंच्या संख्येने विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत. तर अशा प्रस्थापित आणि नामवंत मॉडर्न कॉलेजचा माजी विद्यार्थी प्रेम बिऱ्हाडे आपले BBAचे शिक्षण कोविड काळात ऑनलाईन पूर्ण करतो, मोठी स्वप्ने उराशी बाळगतो आणि परदेशामध्ये इंग्लंडला नोकरी करायचे ध्येय बाळगून BBAच्या पुढील उच्च शिक्षण दुसऱ्या कॉलेजमध्ये पूर्ण करून नोकरीसाठी प्रयत्न करतो. त्याला नोकरी मिळते. नियमानुसार त्याचे बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन सुरू होते. नेहमीप्रमाणे थर्ड पार्टीतर्फे त्याच्या कंपनीमधून प्रेम बिऱ्हाडेने शिक्षण घेतलेल्या कॉलेजेसमध्ये, ज्यामध्ये मॉडर्न कॉलेज हे देखील आहे, तिथे बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनचा ईमेल जातो. कॉलेज आपल्या नियमाप्रमाणे बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन सुरू करते. विद्यार्थ्यांची माहिती गोळा करून, तिचे विश्लेषण करून, ती माहिती खरी असल्याची खात्री करून, कॉलेजमधील संबंधित अधिकाऱ्याचे अप्रुव्हल घेऊन मगच ती बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन करणाऱ्या थर्ड पार्टीला पाठवली जाते. याच दरम्यान प्रेम बिऱ्हाडेला त्या कंपनीमधून कळविण्यात येते की तुमची नोकरी संपुष्टात आलेली आहे. मग प्रेम बिऱ्हाडेने बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनच्या दरम्यान आपल्याला संबंधित HODने आपली जात विचारली आणि बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन पूर्ण केले नाही, त्यामुळे आपल्यावर अन्याय झालेला आहे आणि त्याला सर्वस्वी फक्त आणि फक्त मॉडर्न कॉलेजच जबाबदार आहे असा आरोप इंग्लंडमधून एका व्हिडिओ संदेशाद्वारे केला. आणि मग पुन्हा सुरू झाला आरोप प्रत्यारोप आणि जातींच्या अदृश्य भिंतीवर डोके आपटण्याचा वर्षानुवर्ष चालत आलेला खेळ. या सर्व आरोप प्रत्यारोपांच्या गोंधळामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा दुर्लक्षिला जातोय आणि तो म्हणजे बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनचा.
आपल्याला सर्वात आधी समजून घेतले पाहिजे की बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन म्हणजे नक्की काय, त्याची प्रोसेस कशी असते. तर बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन हे मुख्यतः दोन प्रकारांमध्ये मोडले जाते. एक म्हणजे शैक्षणिक व्हेरिफिकेशन आणि दुसरे म्हणजे कॅरेक्टर व्हेरिफिकेशन. थोडक्यात बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन म्हणजे एका अर्थाने पासपोर्ट मिळण्याआधी पोलिसांकडून केले जाणारे कॅरेक्टर व्हेरिफिकेशनच, जे पासपोर्ट मिळवण्यासाठीची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची पायरी मानली जाते. सध्या यावरूनच पुण्यात एका प्रकरणामुळे हा विषय जरा जास्तीच चर्चेत आहे. जर बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनमध्ये चुकीची माहिती पुरवली गेली तर संबंधित व्यक्ती आणि त्या संस्थेवर कायदेशीर गुन्हा नोंदवण्याची तरतूद कायद्यामध्ये केलेली आहे. बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन दरम्यान खोटी माहिती देणे हे विशिष्ट खोटेपणा आणि अधिकार क्षेत्रानुसार अनेक कायदेशीर श्रेणींमध्ये येऊ शकते. फसवणूक, खोटेपणा किंवा सरकारी व खाजगी नोकराला, संस्थेला खोटी माहिती प्रदान केल्याबद्दल दंड संहितेअंतर्गत त्यांच्यावर खटला चालवला जाऊ शकतो. आरोपाची तीव्रता ही अनेकदा फसवणुकीच्या स्वरूपावर आणि त्याच्या व्याप्तीवर अवलंबून असते. खोट्या माहितीशी संबंधित दंडसंहिता, यामध्ये फसवणूक करण्यासाठी आणि फायदा मिळवण्यासाठी जाणून बुजून खोटी माहिती प्रदान केल्यास फसवणूक केल्याच्या गुन्ह्याखाली म्हणून खटला चालवला जाऊ शकतो. जर एखाद्या नियोक्त्याला म्हणजेच कंपनीला खोट्या विधानामुळे आर्थिक नुकसान झाले असेल, उदाहरणार्थ जर एखाद्या कर्मचाऱ्याने नोकरीसाठी आवश्यक असलेल्या व्यावसायिक परवान्याबद्दल खोटे सांगितले आणि कामाशी संबंधित नुकसान केले तर त्याला नागरी फसवणुकीचा दावा दाखल होऊ शकतो. जर तुम्ही बनावट शैक्षणिक पदव्या, प्रमाणपत्रे किंवा परवाने यांच्यासारखे खोटे कागदपत्रे प्रदान केली तर यामध्ये बनावटीकरणासाठी फौजदारी आरोप होऊन गुन्हा दाखल होऊ शकतो. तसेच सरकारी नोकरीसाठी अर्ज करताना खोटे बोलणे, विशेषतः सुरक्षा मंजुरी आवश्यक असलेल्या भूमिकेत हा गुन्हा असू शकतो. आणि नेमके हेच प्रेमच्या बाबतीत त्याच्या विरुद्ध गेले असेल, कारण त्याने एव्हिएशन म्हणजे एअरपोर्टवर जिथे सुरक्षा मंजुरी संबंधित काम केले जाते तिथे नोकरीचा अर्ज केलेला होता. त्याचबरोबर संघीय कायदा जाणून बुजून फेडरल एजन्सीला महत्त्वाचे खोटे विधान करण्यास मनाई करतो. काही राज्य आणि स्थानिक सरकारांमध्ये त्यांच्या नोकरीच्या अर्जामध्ये खोटी माहिती देणाऱ्या विरुद्ध कायदे केलेले आहेत. जर शपथेखाली किंवा कायदेशीर दस्तऐवज मानल्या जाणाऱ्या अधिकृत कंपनीच्या अर्जावर खोटी माहिती दिली गेली असेल तर त्यावर खोटी साक्ष म्हणून खटला चालवला जाऊ शकतो.
आता याचा नोकरी मागणाऱ्यावरती काय परिणाम होतो? जरी खोटेपणामुळे गुन्हेगारी आरोप होत नसले तरी त्याचे गंभीर व्यावसायिक परिणाम नक्कीच होऊ शकतात. 1. नोकरीची ऑफर मागे घेणे. जर भरती प्रक्रियेदरम्यान आढळून आले तर नियोक्ता म्हणजेच कंपनी नोकरीची ऑफर मागे घेण्याची शक्यता आहे. 2. टर्मिनेशन. जर तुम्हाला कामावर घेतल्यानंतर फसवणूक उघडकीस आली तर अर्जावर खोटे बोलणे हे जवळजवळ नेहमीच तात्काळ नोकरी सोडण्याचे कारण असते. हे बहुतेकदा अर्जात सुरुवातीलाच नमूद केले जाते, ज्यामध्ये असे नमूद केलेले असते की कोणत्याही खोट्या गोष्टीमुळे नोकरीतून तुम्हाला कधीही काढून टाकले जाऊ शकते. 3. प्रतिष्ठेचे नुकसान. अप्रामाणिकपणा तुमच्या व्यावसायिक प्रतिष्ठेला हानी पोहोचवू शकतो, ज्यामुळे भविष्यात नोकरी शोधणे कठीण होते, विशेषतः लहान किंवा विशेष क्षेत्रात, उदाहरणार्थ संरक्षण, सुरक्षा इत्यादी क्षेत्र. आता प्रेम बिऱ्हाडेने आपले BBAच्या पदवीचे शिक्षण पूर्ण केले ते म्हणजे मॉडर्न कॉलेजमधून आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मॉडर्न कॉलेजनेच त्याला लेटर ऑफ रेकमेंडेशन दिले होते आणि आता त्याच्यावर मिसकंडक्ट म्हणजेच गैरवर्तणुकीचा आरोप मॉडर्न कॉलेजकडून होत आहे. मुळात आपल्याला आधी हे समजून घेतले पाहिजे की प्रत्येक कंपनीचा, शिक्षण संस्थांचा कायमस्वरूपी असा एक ठराविक लेटर ऑफ रेकमेंडेशनचा फॉर्मॅट असतो आणि त्यामध्ये फक्त विद्यार्थ्याचे किंवा नोकरी करणाऱ्याचे नाव, रोल नंबर, एम्प्लॉई ID फक्त एवढेच बदलले जाते. थोडक्यात काय, तर प्रत्येक विद्यार्थ्यासाठी वेगवेगळे लेटर ऑफ रेकमेंडेशन दिले जात नाही. बऱ्याचदा पुढील शिक्षणासाठी भारताबाहेर एखादा विद्यार्थी जेव्हा उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करू लागतो तेव्हा त्याला त्या संबंधित कॉलेजमधून लेटर ऑफ रेकमेंडेशन दिले जाते, ज्याचा फॉर्मॅट हा कायमचा आणि सर्वांसाठी एकसारखाच ठरलेला असतो, जेणेकरून त्या विद्यार्थ्याला त्याला हवे असलेल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळावे व चांगले शिक्षण मिळून त्याचे पुढील आयुष्य सुखकर व्हावे. आणि मॉडर्न कॉलेजने देखील विद्यार्थ्याच्या भविष्याचा नेमका हाच विचार करून प्रेम बिऱ्हाडेला लेटर ऑफ रेकमेंडेशन दिले असणार. आता प्रेमने याचा खुलासा करावा की त्याला लेटर ऑफ रेकमेंडेशन हे कोणत्या संदर्भात दिले होते आणि कधी दिले होते. जर त्याला मास्टर्स म्हणजे पुढील शिक्षणासाठी खूप आधी दिले गेले असेल तर ते नक्कीच त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी दिले गेले असणार आणि जर ते नुकतेच नोकरी संदर्भात दिलेले असेल तर मग प्रेमला नोकरी का नाकारण्यात आली? आणि मग या सगळ्यामध्ये मॉडर्न कॉलेजला कसे काय जबाबदार धरले जाऊ शकेल?
कारण BBA केल्यानंतर प्रेमने स्पेशलायझेशन घेऊन पुढील पदव्युत्तर शिक्षण म्हणजेच मास्टर्स दुसऱ्या कॉलेजेसमधून नक्कीच केले असणार. कारण फक्त पदवीच्या जोरावर आणि तेही इंग्लंडमध्ये नोकरी मिळणे अशक्यच. तेव्हा त्याला नोकरीसाठी मॉडर्न कॉलेजकडून बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन करीत असताना निगेटिव्ह फीडबॅक दिलाय की आणखीन कोणत्या इतर कॉलेजने दिला आहे, हे त्याची कंपनी गोपनीयतेच्या नावाखाली नक्कीच जाहीर करणार नाही. कारण कोणतीही कंपनी फक्त एकाच शैक्षणिक संस्थेकडून विद्यार्थ्यांची बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन करून घेत नाही, तर त्या विद्यार्थ्याने नोकरीसाठी अर्ज करताना ज्या ज्या कॉलेजेसचे आधी काम केले असल्यास कंपनीचे नाव नमूद केले आहे, त्या सर्व कॉलेजकडे, कंपनीकडे नियमाप्रमाणे बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन करते. कारण BBA केल्यानंतर प्रेमने स्पेशलायझेशन घेऊन पुढील पदव्युत्तर शिक्षण म्हणजेच मास्टर्स दुसऱ्या कॉलेजेसमधून नक्कीच केले असणार. कारण फक्त पदवीच्या जोरावर आणि तेही इंग्लंडमध्ये नोकरी मिळणे अशक्यच. तेव्हा त्याला नोकरीसाठी मॉडर्न कॉलेजकडून बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन करीत असताना निगेटिव्ह फीडबॅक दिलाय की आणखीन इतर कोणत्या कॉलेजने दिला आहे, हे त्याची कंपनी गोपनीयतेच्या नावाखाली नक्कीच जाहीर नाही करणार. कारण कोणतीही कंपनी फक्त एकाच शैक्षणिक संस्थेकडून विद्यार्थ्यांची बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन करून घेत नाही, तर त्या विद्यार्थ्याने नोकरीसाठी अर्ज करताना ज्या ज्या कॉलेजेसचे आधी काम केले असल्यास कंपन्याचे नाव नमूद केले आहे, त्या सर्व कॉलेजकडे, कंपनीकडे नियमाप्रमाणे बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन करते. काही वेळेस बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन वेळेवर पूर्ण केले नाही तर ती कंपनी म्युच्युअल अंडरस्टँड करून घेते की या विद्यार्थ्याचे एकूण बिहेवियर चांगले नसावे, जेणेकरून संबंधित कॉलेजने वेळेवर किंवा बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनला अजिबातच रिस्पॉन्स दिलेला नाही. कारण कोणत्याही नोकरीमध्ये बिहेवियर म्हणजेच वर्तवणूक हा सर्वात महत्त्वाचा भाग मानला जातो. कारण काम करीत असताना त्या संबंधिताला टीममध्ये काम करायचे असते आणि अशावेळी जर वर्तवणूक चांगली नसेल तर टीम त्यांचे ठरवून दिलेले उद्दिष्ट ठरवून दिलेल्या वेळेत किंवा अपेक्षित क्वालिटीचे आउटपुट देत नाही. त्यामुळे मास्टर्सच्या MBAच्या अभ्यासक्रमामध्ये ऑर्गनायझेशनल बिहेवियर हा सर्वात महत्त्वाचा विषय मानला जातो. बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनचे महत्त्व सर्वच कंपन्यांना 2008 मधील जागतिक आर्थिक संकटानंतर प्रखरतेने जाणवले. भारताचा विकास दर 2006 मध्ये जो 8.1 पूर्णांक होता, तो जागतिक आर्थिक संकटानंतर 2008 मध्ये सरळ 3.1 पूर्णांकपर्यंत घसरला. यातून सर्व जगासोबतच भारत देखील सावरत असताना IT कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात भरती सुरू झाली.
कारण ज्या कंपनीमध्ये जास्त ऑन पेपर मॅनपॉवर त्यांनाच टेंडर असा ट्रेंड असल्याने मग त्या घाईगर्दीचा गैरफायदा घेत बऱ्याच जणांनी त्यावेळेसच्या बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनमध्ये असलेल्या उणीवांचा फायदा घेत खोटी शैक्षणिक आणि अनुभवाची सर्टिफिकेट जमा करून मोठ्या IT कंपन्यांमध्ये जॉब मिळवला. सुरुवातीला IT कंपन्या या स्वतः बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन करीत असत आणि त्यामध्ये काही प्रमाणात पारदर्शकता नसल्याने काही काळानंतर ज्यांना जॉब दिला होता त्या सो कॉल्ड इंजिनियर्सनी कसे IT कंपन्यांना फसवले हे लक्षात आल्यावर कालांतराने सर्वच कंपन्या या बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनबाबत खूप स्ट्रिक्ट झाल्या आणि त्यांनी एका छताखाली येत थर्ड पार्टीकडून बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन करण्यास सुरुवात केली आणि यानंतरच कंपन्यांना त्यांना हवे असलेले आणि योग्य मॅनपॉवर मिळण्यास सुरुवात झाली. याच दरम्यान बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन वेळेवर पूर्ण होत नाही हे पाहून प्रेमने एकसारखा फॉलोअप घेतल्यामुळे किंवा माझे नुकसान झाल्यास तुम्ही जबाबदार असणार आणि मग होणाऱ्या परिणामांना सामोरे जावे लागेल अशी भूमिका घेतल्याने हा वाद उत्पन्न झाला का, याचा देखील विचार केला पाहिजे. आणि त्याचबरोबर प्रत्येक कॉलेजने देखील बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन सारखे महत्त्वाचे काम वेळेवर पूर्ण करण्यासाठी डेडलाईन ठरवून त्यावर तातडीने कारवाई केली पाहिजे. अनेकदा बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनचा ईमेल आल्यावर त्यावर लगेचच रिस्पॉन्स दिला गेला तर त्या व्हेरिफिकेशन करणाऱ्या थर्ड पार्टी कंपन्या त्या इमिजिएट रिस्पॉन्सला निगेटिव्ह मानतात. कारण काही बनावट शिक्षण संस्था कंपन्या आर्थिक लाभासाठी स्थापन केलेल्या असतात आणि त्या अशा व्हेरिफिकेशनला लगेचच रिस्पॉन्स देतात. त्यामुळे ज्या जेन्युइन शिक्षण संस्था कंपन्या असतात त्या प्रॉपर प्रोसेस फॉलो करून मगच बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनच्या ईमेलला रिस्पॉन्स देतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रेम बिऱ्हाडे याने पुराव्यादाखल काही चॅटिंगचे पुरावे सादर केले आहेत. त्याचवेळी HODने आपली जात विचारली असे देखील नमूद केले आहे. तर ते सिद्ध करण्यासाठी देखील त्याने पुरावे सादर करावेत, म्हणजे या प्रकरणामध्ये अधिकच पारदर्शीपणा येईल. हा व्हिडिओ म्हणजे कोणा एकाची बाजू घेणे असे अजिबातच नाही, तर जे सत्य आहे ते सर्वांसमोर येणे अत्यंत गरजेचे आहे. कारण कोणत्याच विद्यार्थ्याचे दूरगामी परिणाम करणारे अशा प्रकारचे नुकसान होणे अजिबातच क्षम्य नाही. आणि त्याचबरोबर कोणतीही शिक्षण संस्था जातीच्या भेदावर इतकी वर्ष उभी राहूच शकत नाही. आणि जर मॉडर्न कॉलेजमध्ये इतकी वर्ष अव्याहतपणे सर्व जात धर्माचे विद्यार्थी एकत्र शिकत असतील आणि शिकून मोठ्या हुद्द्यांवर सेवा बजावत असतील आणि आपण याच कॉलेजमध्ये शिकलो असे अभिमानाने सांगत असतील, तर अशा शिक्षण संस्थेमध्ये जातींच्या भिंती उभ्या राहू शकतील याची शक्यता कमीच वाटते. आणि किंबहुना आता शिकणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांच्या मनातच नाही तर भविष्यात प्रत्यक्षात देखील त्या उभ्या राहू नयेच असेच संविधान लिहिणारे महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबतच जातीच्या बेड्या तोडण्याचे महान कार्य करणाऱ्या सर्व पवित्र आत्म्यांना नक्कीच वाटत असेल.
समता न्यूजसाठी मी तुळशीराम गोपाळा.